Hello everyone, welcome to a new vlog. मी सुहानी तुमचं स्वागत करते कोकणची कन्या या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज तो दिवस आहे जो आम्ही फिरायला चाललो आहे. सो अजून पण जे काही राहिलेलं ते सगळं पॅकिंगचं सामान घेते आहे, ब्रश वगैरे, आणि मग निघणार आहोत. बाळ अजून झोपलं आहे, तो उठला की त्याला पटकन रेडी करणार, काहीतरी फीड करणार आणि निघणार आम्ही. ओके, स्टे ट्यून पीपल, पुढे बघायला विसरू नका, खूप मज्जा आहे. नक्की व्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप धमाल आहे या व्लॉगमध्ये. Thank you. इथे मी ही टोपं घेतली आहेत इंडक्शनसाठी, नॉर्मली जी यूज होतात, आणि कैची घेतली आहे दुधाची पिशवी वगैरे कट करायला. तर Dettol, brush, face wash, toothpaste वगैरे. आणि ह्यामधली थोडीशी खेळणी घेणार आहे बाळासाठी. असं थोडं थोडं छोटं मोठं जे आहे ते पटापट आता पॅक करून घेते. हे बघा, अजून तो झोपला आहे, आता उठेल तो, उठायलाच पाहिजे. पिल्लू, प्रत्युष, गुड मॉर्निंग. आळस देतोय, रोज मम्मा झोपवत असते, आज उठवतीये. फायनली आम्ही आता निघालोय, लेट झालंय. आता आम्ही पोहोचलोय पनवेलला. प्रत्युष, कुठे चाललो आपण? आईकडे चाललोय. कुठे चाललो आपण? आईकडे चाललायस? कोणत्या मंदिरात? बाप्पा करायला कोणत्या मंदिरात जाणार? काकाकडे चाललायस? पर्पल आहे कलर.
Forever beaut.
आता आम्ही आलोय पनवेल. बॅग शिफ्टिंग करतोय आम्ही. आपली कार इकडे ठेवली आहे, ह्या कारने जाणार पुढे. सोबत आहे आमच्या माझी बहीण.
बसेल का?
हाय अंतरा, हाय कर.
आज द्या, ही शूज द्या.
तिकडे चलो
चल.
हा आईकडेच चाललाय.
बाय बाय हाय, आम्ही
हाय कर आहे ना.
पंपावर घ्या.
चाललो.
भुर्र.
भुर्र चाललो भुर्र. प्रत्युष कुठे चाललो तू?
है ना? <laughs> तो आईकडेच चाललाय गावाला.
आई
आम्हाला आयुष्य दुसरा काय नाही पर्याय.
आईला उचक्या येत असतील हव्या तेवढ्या. चौकी घेऊन जा ना बे, घेईला प्रत्युष सगळे. जा लवकर, ओ घ्या आईला. ओ हिला घ्या तिकडे.
हम्म.
हो,
श्री कुठे नकवा की काय ते चालू झालं, आपण एकदा येऊया आईला.
काय काय
नकवा की काय ते नाही गाडी इथं.
नाही, लय महाग दांग, 500 रुपये 4.
अलिबागला बघूया, भेटतील हवं अलिबाग.
तूच घे, मी नाही घेणार.
हा तो तुमचा हिशोब.
ते मला पाहिजेच.
अलेक्सा.
चेंज झाले त्याचं ऑफिस आता तिकडे बीकेसीत आहे इस्पात.
हम्म.
भाऊ भाऊ फॉर्मला होता ना,
बोल, हॅलो बोल.
हम्म.
मजबूत पैसा होता भाऊकडे तेव्हा.
पण तेव्हाच त्यांनी लग्न बिग्न करून घ्यायला
हॅलो.
नाही, पण तेव्हा काय आलं माहिती, मावशी विचित्र होती ना, प्रत्येक टायमाला
होतं नाही कृष्णा? हम्म.
हॅलो, तुझं नाव सांग.
टॅमॅटो टॅमॅटो असायचं तिचं. आणि डमी सिग्नेचर मारला मित्रांनी त्याला.
ॲना नाव आहे तुझं. तू कुठे जाते?
रात्री त्याचं महिन्याचं बिल किती असायचं हॉटेलचं माहिती आहे का?
हॉटेल मम्मम मध्ये जाणार आहे.
भाऊ लग्न करायला सांगेल 60,000 70,000 महिना.
ओके, मज्जा करणार आहे.
त्या टायमाला 60-70 हजार भरपूर झालं ना.
ओके.
बाप
2003-4 ची गोष्ट सांगतो तुला.
बाबू पण येतो,
बाप.
हा, मग त्याची म्हणजे त्याला बेलापूरमध्ये ना पोरांना खर्च किती करायचा होता.
काका पण येतो, माऊ पण येते,
पण मूर्खाने काय केलं, डुप्लिकेट सिग्नेचर मारला
मॅप लाव.
पप्पा पण येतो,
इस्पातच्या ओनरचे.
अरे बापरे.
तो त्यांच्याकडे असिस्टंट म्हणून लागला होता
मम्मा पण येते. हे नाचो
डॉक्युमेंटचं, पण नंतर तो खात झाला होता. डुप्लिकेट सिग्नेचर मारला, चेक बँकेत घेऊन गेला.
नाचो. जयदेव जयदेव
हम्म.
हा ठीक आहे, गेला. जास्त मोठी अमाऊंट नव्हती, 5 लाखाची अमाऊंट होती.
जयदेव जयदेव. ऐ गो, लागलं मला.
बँकेत गेला, ते काय होतं, एका मुलीच्या अफेअरमध्ये फसला होता, मुस्लिम मुलगी होती ती.
जयदेव जयदेव.
हम्म.
तो तिच्या अफेअरमध्ये फसला होता, तिच्यावर ह्याचा कर्ज आला होता 2.5-3 लाखाचा क्रेडिट कार्डचा.
कोण जाणार मम्मम मध्ये?
हम्म.
ॲना जाणार.
त्याला वाटलं असंच मित्रांना आयडिया दिला आणि क्लिअर करून डुप्लिकेट सिग्नेचर मारला.
तुझं नाव ॲना आहे की अंतर आहे?
बँकेत गेला, चेक क्लिअर तिथं होल्ड केला, त्यांना डाऊट आला त्यांना.
ॲना आहे. ओके.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतल अवधूत ईश्वर दृगामी, शक्य हि शक्य करती.
डान्स, हा डान्स.
गोल गोल आहे ना ते आपला चार्जर.
हे करंट वगैरे लागला त्यांना काय?
तू खाली का बसलास?
नाही, बंद करतोय तो, साका उघडतोय ना तो.
नाही. कुठे बसलास तू प्रत्युष?
रेडिएशन
हा अंशू.
क्रॅक आहे ना आपली
मग अंश गेट उघडायलाच आहे.
जय बोला अंशू.
गाडी पार्किंगला नाही ना?
गाडी पार्किंगला कमी जागा आहे यांच्याकडे.
नाही लावायला लागेल आपल्याला. लावू चल आपण
अजून एक गाडी तोपर्यंत अहो इथे बाहेर सावलीत लावा.
लावतो ना. नागेश जुनं काढून ती लावायला सांगायला मग आपलं टाकू.
बापा तिला बोलायला बोल, काकाला बोलवायला, नागेश काकाला.
बाबू नागेश काकांना बोलव ना.
नागेश काकाला बोलव. ए
हाय,
अंशू अंशू नागेश काकांना बोलव.
अंश, नागेश काकाला बोलव.
आम्ही पोहोचलो आमच्या डेस्टिनेशनला.
हा दाखव.
नको.
वाव
हळू रॅश रॅश हळू रॅश नाही हात लावायचं.
प्रत्युष, प्रत्युष इकडे बघा.
अरे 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 अरे
रॅन स्लो स्लो इकडे बघा, तिघे उभे राहा.
रॅश इकडे नाही बघ. अंशू अंशू पडशील खाली, ते क्रॉस होते ते.
अंश अंश नको,
कुकू कुकू नंतर बसू आपण.
तिला त्या झुल्यात बसवा ना. ती बघा तिथे एक चेअर वाला आहे.
हा ये इथे. हा तेच म्हणून.
हा तेच म्हणून सांगतो, आधी पाय खाली ठेव, पाय खाली ठेव.
हा
तुला झेपत नाही मग घेतो कशाला तू पण. रे वाडी पुढं जराशी पुढे जो. अगं पाय ठेव पुढे, टेकव ना, हे पाय टेकवायचे.
इथे स्विमिंग पूल आहे. रात्रीचा व्ह्यू छान असेल.
ए तुम्ही याला घे, याला घे, हिला घे, याला घे, याला घे. हे पाडा बिडाची भीती वाटते मला. याला घे सुती. ही डेंजर आहे ही. अगं नको त्याच्यावरच हो.
ए कुठे जातेस त्याला घेऊन? नको नको सोड त्याला, खाली सोड, खेळू देतो. गाडी तसा बसूनच आलाय.
बोल.
आंबे पण आहेत.
हॅलो.
बहिणी माझ्या, आवडलं तुला?
एक नंबर, एक नंबर.
आम्ही आलोय अलिबागला, सनशाईन कॉटेज.
मेकअप तरी करायचा
ही खूप आगाव बहीण आहे सगळ्यांची. आता जेवण आलंय.
अंतर पप्पाकडे जा.
सोलकडी, सुका जवळा, मच्छीची ग्रेव्ही आहे, पॉपलेट, सुरमई पण आहे.
हे फिश थाळी आहे.
साईज पण मोठी आहे. भाकरी
अगं त्याला पहिले चेंज कर ना.
कुकू हाय.
देऊ थांब थांब देऊ, पप्पा अजून यायचे आहेत, बसले थांब. व्हिडिओ चालू केले.
हो ये नाचो ये. आता अशी टूब घ्यायला लावेल माझा लेक मला. हो
काल त्यांना
आपण काय करूया माहिती आहे का, त्यांचं अवघड होईल ना, आपण जेवून घेऊ, बसू आपण तिथे ना बीचवर घेऊन येऊ.
हा हा बीचवरती जाऊ.
आता
हा
5 फीट आहे, 5 फीट.
बीचवर नेऊ.
त्याला तर प्यायलं 20 मिनिट यायचं टेन्शन.
हो डॅडी, बघ डॅडीला
काय नाही काय नाही.
कुठे घ्या जवळच
हाय कर,
हा, जवळ 3 किलोमीटरवरती आहे.
चल हाय कर डॅडीला.
मग असंच न्यायला लागेल.
हाय बेबी, आदवी, आन ॲना.
आधी तू बिंदास राहा आता. ती चष्मा दिलाच नाही बघ स्तुती माऊकडे.
ना असू द्या असू द्या असू द्या असू द्या असू द्या, ठेव.
हा गेली गेली, असू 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 ठेव आता.
श्रुती माऊ नाही, राणी माऊ.
राणी हो सर, राणी हो, ओके ओके, असू दे, समजून घे.
समजून घे ग.
<laughs> लगेच चान्स घेते.
हा तू हा.
माझं खाना, माझं खाना. ए भाऊ, ते पण दोघे कृष्णा, ते तर माझं खा. आपण ते कुठं काय आपलं काय कुठं खाणं?
हा, खातो ना, खातो मी. मी खातो, मी सुकट संपवलं.
हे पण खा, काय होतं आता?
सुकट एक नंबर आहे.
संध्याकाळी आधी सांगून ठेवायचं रोज काय ते.
सुकट तरी आता सुकट आहे, सुकट सुकट जवळ जवळ.
सुकट द्या ना. हे इकडे बघा, चला चला चला.
आमची गँग जास्त आहे, दोन दोनची गँग. हा अजून एक एक बाकी आहे आमचा.
पैसे वसूल करून जातील ते, एवढी पोरं आपली भारी आहेत ना.
जीजू, कृष्णा जीजू, तुम्हाला कॉल. ओ तुमच्या ओचा कॉल.
काय काय?
काय आलं? काढ काढ काढ.
हा काढ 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 काढ.
काढ काढ, आता काढ ना ती पॅन्ट काढ. थांबा थांबा जीजू, तिला पकडा तिला.
राईट साईड बाय.
ये ते रेयांशला घाल. हा चाऊ, थांब थांब, त्याला बाहेर घे, त्याला बाहेर घे, मी घालतो.
तू अशी जाऊन जा.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसतो मी भारी, राजा फोटो माझा काढ.
आता वाईट मानवरती ओके राईट I तो काढ
वातावरण टाईट, मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे.
बघा रोमिक्स करतो लाईन.
नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईल. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून राहील. येणार सेल्फीसाठी मला
होणार मी इन्स्टाची स्टार. अरे काय ना रंजू.
आम्ही इथे पूलमध्ये सगळे फुल मज्जा करतोय, तुम्ही बघू शकता. सगळी लहान मुलं वगैरे सगळे फुल धमाल करतायत. साऊंड सिस्टम सुद्धा आहे त्यांचं. मुलं देखील फुल मजा करतायत आणि सगळे इक्विपमेंट्स त्यांचेच आहेत, लहान मुलांचे वगैरे.
पकड तो तरी.
हा, कुठे आहे डॅडी? हा ब डॅडी मम्मम मध्ये आहे. रेयांश हाय, सगळे मज्जा करतात. प्रत्युषला नाही जायचंय ना प्रत्युष? नाचो बोल, नाचो बोल. ताहू किसी की धुन में.
ए हे अडकले की काय? बुडलात ना?
ये जा चल.
मी आता स्विमिंग पूल मध्ये फुल मज्जा करून आता चाललोय बीच वर.
आणि मी पण.
सोबत आहे अद्वी.
आणि मी अंश.
कुठे गेला अंश? कुठे गेला?
अरे इथे आहे मी.
हा बघ अंश सीटच्या पुढे.
सीटच्या पुढे आहे ना, दिसत नाही.
ही बघा क्रेटा.
नागाव बीचला चाललोय.
दे दे फोन, मी देतो.
चलो.
हा दे. हॅलो, मी आहे अंश अँड सुमित काका, सुटी माऊचे पती भाऊ,
सीएनजी ला लाईन बघ. पटी पटी ये पटी कैसा है पटी?
पतिदेव
पती देव
हे
What is this पटी?
and सुटी भाऊ आणि सदवी.
पटी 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 पटी.
अभी फुर ये देखो.
बाळू स्विमिंग पूल मध्ये एवढं नाचायला नाचत जेवून पण दिलं नाही धड.
आता आम्ही जात आहोत बीचला.
जेवण
जेवण छान होतं.
त्यानंतर आम्ही नाश्ता करू आणि
पूर्ण संपवलं मी, राईस पण खाल्ला, माहिती आहे तुला?
त्यानंतर आम्ही मंदिरात जाऊ कुठले तरी
फिश अशी घरगुती होत.
हा
आणि त्यानंतर हॉटेलला जाऊ, शॉवर घेऊ आणि झोपू, नाही जेवण करू.
बॅडमिंटन खेळू, बॅडमिंटन.
आता आपण नागाव बीच ला चाललेलो आहोत. नागाव बीच.
हा नागाव बीच आणि शुटी भाऊकडे ते घेतो. अय्या झालं बघ कशी आले.
झालं अंश तुझं? सो आम्ही ज्या आता कॉटेजला थांबलोय तिथून आम्हाला नागाव बीच 3 किलोमीटरवर आहे, 3.5 किलोमीटर. तर आम्ही आता तिथे नागाव बीचलाच चाललोय. म्युझिक कशाला लावले?
तुम्हाला आवाज येत असेल ना म्युझिकचा? काका, रेडिओ कशाला लावला?
नाहीतर काय,
अरे म्यूट कर.
तू कर ना मी.
ए टकलू.
बंद कर.
आम्ही म्यूटच केलं ना.
अद्वी दीदी, प्रत्युष, प्रत्युष कुठे चालला?
बंद करा.
I love Goa.
गोव्याला चालला प्रत्युष. आम्ही आलोय अलिबाग सनशाईन कॉटेजला.
हे बघ सोहानी, पूर्ण मालवण सारखं आहे ना.
बाहेरचा व्ह्यू खूप छान आहे. थांबा तुम्हाला मी दाखव. नागाव बीचला जाताना मस्त घनदाट जंगल,
पुढचा पण व्ह्यू दाखव. इकडचा दाखव.
रस्ते थोडे छोटे आहेत.
सरकारने याची नोंद घ्यावी.
हाच प्रॉब्लेम.
आजू आली असती, मजा आली असती ना.
सरकारने ह्याची नोंद घ्यावी.
सुमित काका,
कृपया टुरिस्ट प्लेसचे रस्ते जरा चांगले करावे.
असते.
अरे आहेत थोडे थोडे चांगले.
आणि पाणी बघ केवढं त्या बंधारे बांधले, त्याच्या पाणी बघ केवढं.
दुडुम दुडुम. अद्वी दीदी खास गावावरून आलेली आहे पिकनिकसाठी.
यो कर दीदी.
ये.
आणि ती हे व्लॉग गावी जाऊन बघणार आहे
आणि सबस्क्रायबर वाढणार आहे, वाढवणार आहे ती.
टीव्हीवर, आणि ती शेअर करणार आहे तिच्या फ्रेंड्स सोबत. आणि ह्याची स्टाईल मारणंच चालू आहे सगळं काही. त्याचा पप्पा नसल्यामुळे गाडीमध्ये तो राजा बनलेला आहे.
येस. पप्पा
आता येताना तिचा पप्पा चालवणार आहे गाडी.
पप्पा चालवत होता ना
मग बोलला मला येताना मी चालवतो सुमित, तू आता चालव.
पक्का.
आम्ही आता नागाव बीचला पोहोचलोय.
चल ना आपण बोंबील बघूया.
आहेत राईड इथे, पण नॉर्मल आहेत राईड्स.
काय म्हणताय? राईट पाण्याला राईट
हा व्हिडिओ नाही, राईड्स आहेत इथे म्हटलं, पाण्यातल्या नाही.
गो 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 गो, जा जा, जिसको जाना है जाओ.
सुंदर बीच.
सुंदर माझं बीच अलिबागचं.
आधीचा आधी सुंदर बीच आहे. आपले बीच बरं वाटतं ना?
दापोली बरं आहे, बरं आहे की नाही? मग दापोली बरं आहे की नाही?
काय तिथं चाळीस पण आहे.
नागाव बीच अलिबाग. खूप गर्दी आहे संडे असल्यामुळे. पाणी.
ओ, त्याला नका भिजवू, पाणी घाण आहे. फोटो काढू. असे काळोख येत आहेत इकडे.
खाली नको बुडू, पाणी करायला.
रेयांश, इकडे बघ रेयांश. आम्ही बीच वरून येऊन डायरेक्ट पूल मध्ये आलेलो आहोत, मज्जा करतोय.
पाणी आहे, पाणी पाणी आता पाणी
रात्रीचं खूपच छान वाटतंय पण लाइटिंग आणि है ना बाळू?
पाणी असतं ना पाणी ते.
चाऊ चाऊ,
नको आमच्या नको.
जिजूंचा फोन.
अरे नको. निधी क्रेटाची पण चावी घेऊन जा ती.